पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमधून काँग्रेसने अखेर माघार घेतली आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज तसे जाहीर केले. दरम्यान तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांना पाठिंबा दिल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज रविवारी अहिल्यादेवी होळकर वाड्यामध्ये काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये खासदार शिंदे यांनी पंढरपूरची निवडणूक काँग्रेस लढणार नसून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार प्रणिता भालके यांना पाठिंबा दिल्याचे सांगितले. ऐनवेळी काँग्रेसने निवडणुकीतून माघार घेतल्याने निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून खासदार शिंदे यांच्या भूमिकेविषयी नाराजी व्यक्त केली जात आहे. लोकसभेला खासदार प्रणिती शिंदे आणि विधानसभेला भगीरथ भालके यांना पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून चांगली मते मिळाली होती. काँग्रेसच्या चिन्हाचा त्यावेळी उमेदवाराला चांगला फायदा झाला होता. सध्या भाजप विरोधी लाट असताना ही काँग्रेसने निवडणुकीतून माघार घेतल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बैठकीमध्ये जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सातलिंग शेटगार यांच्यासह काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढविण्याची मागणी केली, परंतु खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांची ही मागणी धुडकावून देत प्रणिता भालके यांना पाठिंबा असल्याचे स्पष्ट केले.